नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kavita Varpe यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण कंटिन्यू करत आहोत पोलीस भरती पीवायक्यू अनालिसिस. मागच्या दोन व्हिडिओमध्ये पीवायक्यू अनालिसिस कंप्लीट झालेला आहे. आता आपण नेक्स्ट पार्टमध्ये काही इम्पॉर्टंट क्वेश्चन अनालिसिस करत आहोत. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. सुरुवात करूया आपल्या फर्स्ट क्वेश्चनला. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, रोहितला दरमहा अठरा हजार रुपये पगार मिळतो. त्यातील एक छेद नऊ भाग पेट्रोलवर, चार छेद नऊ भाग घर खर्चावर व दोन छेद नऊ भाग बँकेच्या हप्त्यावर खर्च करून उरलेली रक्कम तो शिल्लक ठेवतो. तर तो ती तो किती रक्कम शिल्लक ठेवतो? नांदेड जिल्हा नांदेड जिल्हा बॅट्समन पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे. तर बघा, रोहितला दर महिना किती पगार मिळतोय? अठरा हजार रुपये पगार मिळतोय. अठरा हजारामध्ये तो काय करतोय? एक छेद नऊ पार्ट हा काय करतोय? पेट्रोलवर खरेदी करतोय. एक छेद नऊ, बघा, एक छेद नऊ भाग पेट्रोलवर प्लस चार छेद नऊ भाग हा घर खर्चावर आणि दोन छेद नऊ भाग हा काय करतोय? बँकेच्या हप्त्यावर खर्च करतोय. आता बघा, इथे पण नऊ आहे, इथे पण नऊ आहे आणि इथे पण नऊ आहे. म्हणजे टोटल पार्ट किती आहे आपल्याकडे? टोटल पार्ट आहे आपल्याकडे नऊ. नऊ पैकी एक, चार आणि दोन, टोटल किती झाले? एक आणि चार पाच, पाच आणि दोन सात. म्हणजे नऊ पैकी सात पार्ट त्याने खर्च केला. आपल्याला रक्कम कोणती काढायची आहे? शिल्लक रक्कम काढायची. नऊ पैकी सात पार्ट खर्च झाला तर आपल्याकडे शिल्लक पार्ट किती राहिला? नऊ पैकी सात पार्ट खर्च झाला तर शिल्लक राहिला दोन छेद नऊ. टोटल पगार किती होता? अठरा हजार. आपल्याला शिल्लक अमाऊंट विचारली आहे ना, म्हणून आपण शिल्लक शिल्लक जे फ्रॅक्शन राहिले त्याच्यावरच कॅल्क्युलेशन करत आहोत. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, इथे इथे राहिले दोन हजार. दोन हजार गुणिले दोन, दोन हजारच्या डबल किती होतात? चार हजार. म्हणजेच काय, शिल्लक राहिलेली रक्कम किती आपली? चार हजार. म्हणजेच काय, ऑप्शन नंबर तीन हे आपलं काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा आहे नेक्स्ट क्वेश्चन, ए बरोबर एम, जर ए बरोबर एम, बी बरोबर एम मायनस चार, सी बरोबर एम प्लस दोन, तर कॅल्क्युलेशन करायचंय. चार ए प्लस तीन बी मायनस सेवन सी. ए बरोबर काय दिलाय? एम दिलेला आहे. म्हणजे एच्या जागेवर आपल्याला यायचं आहे चार एम प्लस तीन बी बरोबर काय दिलाय? M minus four, M minus four minus seven C बरोबर काय दिलाय? M plus two. आता करूया कॅल्क्युलेशन. बघा चार एम प्लस, आता हा ब्रॅकेट सॉल्व्ह करणार आहे, याने या तीनने एम ला पण गुणायचे आणि या तीनने चार ला पण गुणायचे, म्हणजे इथे येतील थ्री एम मायनस चार त्रिक बारा मायनस सात एम आणि मायनस प्लस काय होतो? मायनस होतो, मायनस सात दुने चौदा. आता बघा इथे किती झाले? चार एम प्लस थ्री एम हे काय होतील? ऍड होतील. मग किती झाले? सात एम मायनस बारा मायनस बारा, पुढे किती आले? मायनस सात एम मायनस चौदा. ठीक आहे. आता बघा इथे काय होतंय, आपल्याला प्लस मायनस काय केला जाईल? कट केला जाईल. हा आहे इथे प्लस आणि हा इथे आहे मायनस. मायनस सेवन आणि प्लस सेवन कट झाला, शिल्लक काय राहिलं? मायनस बारा मायनस बारा आणि मायनस चौदा. ठीक आहे. मायनस मायनस काय होतो? प्लस होतो. मग बारा अधिक चौदा किती होतील? सव्वीस. आणि साईन काय राहील? मायनस, मायनस सव्वीस. म्हणजेच काय ऑप्शन नंबर तीन आपला असणार आहे करेक्ट आन्सर. ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढे दिलेला आहे एक छेद एम प्लस एन ची गुणाकार व्यस्त संख्या मायनस एकोणावीस आहे. जर व्यस्त, आता बघा हे फ्रॅक्शन जर व्यस्त केलं तर काय येणार आहे? M plus N upon one व्यस्त गुणाकार केला तर बरोबर किती दिलाय? मायनस एकोणावीस. बघा जेव्हा खाली छेदस्थानी एक असतो याची काही व्हॅल्यू असते? काही नाही. म्हणजे काय आलेलं आहे आपलं? एम प्लस एन बरोबर आला मायनस एकोणावीस. पुढे बघा काय दिले, जर एन बरोबर मायनस चार, एन बरोबर किती दिलाय? मायनस चार, तर एम ची किंमत काढा. आपल्याला काय शोधायचं आहे? एम शोधायचा आहे. ठाणे ग्रामीण बॅट्समन पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे बघा. आता बघा एम प्लस एन बरोबर किती आहे? मायनस एकोणावीस आणि एन ची व्हॅल्यू दिलेली आहे मायनस चार. मग आपण याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करू. एम प्लस प्लस आहे पण आता इथे बघा हा मायनस आहे म्हणजे इथे काय होणार आहे? मायनस चार होणार आहे. इथे आला मायनस चार इक्वल टू मायनस नाईन्टीन. किती आला? Minus nineteen. आता बघा एम बरोबर काढायचा, एम बरोबर इथे मायनस आहे, हा इकडचा मायनस उजव्या हाताला गेल्यावर काय होणार आहे? प्लस होणार आहे. मायनस नाईन प्लस फोर, एकोणावीस मधून चार गेले किती राहिले? पंधरा. मोठ्या संख्येला साईन कुठले? मायनस, म्हणजे काय आला आन्सर? मायनस पंधरा. ऍक्च्युअली याचे ना ऑप्शन टाईप करताना राहून गेलेले आहेत, पण आन्सर काय आलेलं आहे तुमचं? मायनस पंधरा. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये काही तुम्हाला होमवर्कसाठी सुद्धा क्वेश्चन दिलेले आहेत, ते पण सॉल्व्ह करायचे आहे.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना अवश्य पोहोचवा, जेणेकरून पोलीस भरतीसाठी हे खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण सॉल्व्ह करून घेत आहोत. तर कंटिन्यू सिरीज चालू ठेवा, कंटिन्यू व्हिडिओ बघत जा, यामध्ये तुमचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा होणार आहे. तर घेऊया आपला पुढचा नेक्स्ट क्वेश्चन. बघा, सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या असतील तर सचिनने किती धावा केल्या? आता बघा, एक्स कोणाला तरी एक्स पकडा लागेल. कधी कुठे कधी क्वेश्चन आलाय, अहिल्यानगर जिल्हा बॅट्समन पोलीस भरती दोन हजार चोवीस. ऑप्शन नंबर एक एक्क्याऐंशी, ऑप्शन नंबर दोन ब्याऐंशी, ऑप्शन नंबर तीन पंच्याहत्तर आणि ऑप्शन नंबर चार आहे अठ्ठ्याहत्तर धावा. बघा, जर सेहवाग, आता इथे नावं लिहून घेते मी, सेहवाग, धोनी आणि इथे आला सचिन. आता बघा, जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या आणि धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या. समजा बघा, सचिनला आपण एक्स पकडलं, सचिन धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या म्हणजे एक्स मायनस नऊ आणि सेहवागने इथे दिले बघा, सेहवागने धोनीपेक्षा किती धावा जास्त केल्या आहे, बारा धावा जास्त केल्या आहे, बरोबर आहे. आता धोनीचे ऑलरेडी किती एक्स मायनस नऊ म्हणजे काय होणार आहे, एक्स मायनस नऊ आणि जास्त केलंय म्हणजे इथे आला प्लस बारा. मग बघा करा कॅल्क्युलेशन, जे एक चल समीकरण आहे त्यांची काय करणार आहोत. आता बघा, सेहवागने काय केलं होतं, धोनीपेक्षा किती धावा जास्त काढलाय, बारा धावा. धोनी किती, एक्स मायनस नऊ, एक्स मायनस नऊ प्लस बारा. आता समीकरण बनवू, तीन एक्स, आता बघा मायनस नऊ मायनस नऊ किती होतात, मायनस अठरा प्लस बारा इक्वल टू टोटल धावा किती, दोनशे अठ्ठावीस, दोनशे अठ्ठावीस. मग बघा मायनस अठरा प्लस बारा, मायनस प्लस काय होतो मायनस, अठरातून बारा गेले सहा, म्हणजे किती आले तीन एक्स मायनस सहा बरोबर दोनशे अठ्ठावीस. आता बघा हा इकडे मायनस आहे, बरोबरच्या उजव्या हाताला गेल्यावर काय होईल, प्लस होईल, म्हणजे थ्री एक्स इक्वल टू दोनशे अठ्ठावीस प्लस सहा. दोनशे अठ्ठावीस जर सहा मध्ये ऍड केले तर किती येतात, तीन एक्स बरोबर दोनशे चौतीस. किती आले, दोनशे चौतीस. बघा तीन एक तीन, तीन साते, तीन साते एकवीस, उरले किती खाली चोवीस, तीन आठ चोवीस, किती आले अठ्ठ्याहत्तर. कोणाचे आले, सचिनच्या धावा किती आल्या, अठ्ठ्याहत्तर धावा आल्या. सचिनने किती धावा केल्या, अठ्ठ्याहत्तर. बघा ऑप्शन नंबर चार करेक्ट आहे. जर धोनीने विचारल्या, धोनीचे विचारले ते असते तर अठ्ठ्याहत्तर मायनस नऊ केले असते आणि इकडे किती केले असते, अठ्ठ्याहत्तर प्लस तीन केले असते, कारण नऊ आणि तीन मधून नऊ मायनस नऊ प्लस बारा, नऊ बारातून नऊ गेले तीन प्लस तीन. ठीक आहे, हे होतं आपलं करेक्ट आन्सर अठ्ठ्याहत्तर, ऑप्शन नंबर चार हे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतरचा पुढचा आहे आपला नेक्स्ट क्वेश्चन.
बघा, अशा टाईपचे क्वेश्चन खूपदा बघितले. आता दोन पार्ट आपले सॉल्व्ह करून झालेले ऍक्च्युली क्वेश्चन पेपरचे, त्याच्यामध्ये पण दोन ते तीन क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेले आहेत आणि आता परत अशाच टाईपचे एक क्वेश्चन मिळालेला आहे आपल्याला. एका संख्येतून आठ वजा करून येणाऱ्या वजाबाकीला आठने भागल्यास भागाकार दोन येतो, तर मूळ संख्येतून चार वजा करून येणाऱ्या संख्येस चारने भागले तर भागाकार किती येईल? आता बघा, मी अशा टाईपचे दोन क्वेश्चन मागच्या दोन पार्टमध्ये सॉल्व्ह करून दिलेले आहेत. तर याचं क्वेश्चन, या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, मी पुढचा क्वेश्चन सॉल्व्ह करते. बघा, आता पुढचा नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, दोनशे म्हणजे शून्य पॉईंट चार ची किती पट? बघा, Chandrapur S R P F दोन हजार चोवीस आणि Nagpur S R P F दोन हजार चोवीस, दोन टाइम क्वेश्चन आलेला आहे. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बघा, मुलं छोट्या छोट्या पॉइंटमध्ये सुद्धा चुका करतात. बघा, दोनशे म्हणजे शून्य पॉईंट चार चे किती पट आहे? ठीक आहे, असं मांडणार आहे आपण. बघा, जसा क्वेश्चन दिलाय तसाच मांडलाय. म्हणजे म्हणजे काय दिलंय इथे इक्वल टू शून्य पॉईंट चार चे किती पट इंटू एक्स मांडलाय. एक माना काही माना तुम्ही त्याला. ठीक आहे, आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे. दोनशे हा जो शून्य पॉईंट चार इकडे गुणाकारात इकडे आल्यावर काय होईल, भागिले शून्य पॉईंट चार. आता बघा, इथे एक नंतर पॉईंट आहे तेव्हा आपण अंशस्थानी काय देऊ, एक झिरो देऊ आणि हा पॉईंट काढून टाकू. मग बघा किती आन्सर येते, चार एक चार, चारा पंचे वीस, पुढचे दोन झिरो जशाच तसे. काय आन्सर आलं, ऑप्शन नंबर दोन हे आपलं करेक्ट आन्सर आहे. म्हणजेच काय, दोनशे म्हणजे शून्य पॉईंट चार चे पाचशे पट आहे, असा त्याचा मिनिंग होतो, पाचशे पट आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा आहे आपला नेक्स्ट क्वेश्चन. बघा, अशोक जवळची रक्कम आनंद जवळच्या रकमेच्या दोन छेद तीनच्या सात छेद दहा आहे. आनंद जवळ साठ रुपये असल्यास अशोक जवळील रक्कम किती? Pune S R P F दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे बघा. ऑप्शन नंबर एक अठ्ठावीस रुपये, दोन अठरा रुपये, ऑप्शन नंबर तीन पन्नास आणि ऑप्शन नंबर चार यापैकी नाही. आता बघा, आपल्याला आनंद जवळची व्हॅल्यू दिलेली किती आहे, किती दिलेली आहे आनंद जवळची व्हॅल्यू, साठ रुपये. साठ रुपयाच्या दोन छेद तीन, त्याच्या पुन्हा सात छेद दहा इतकी रक्कम कोणाकडे आहे, अशोककडे आहे. ठीक आहे, आता कॅल्क्युलेशन करू बघा, हा झिरो हा झिरो कट झाला, तीन एक तीन, तीन दुने सहा. ठीक आहे, आता कॅल्क्युलेशन करा, बे दुने चार, चारा साते अठ्ठावीस, म्हणजे किती रुपये आहे, अठ्ठावीस रुपये कोणाकडे मिळणार आहे आपल्याला, अशोककडे मिळणार आहे. ऑप्शन नंबर एक हे आपलं काय असणार आहे, करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा नेक्स्ट क्वेश्चन.
एक संख्या पन्नासहून तेवढीच जास्त आहे जेवढी ब्याऐंशीहून कमी आहे, तर ती संख्या खालीलपैकी कोणती? बघा, अशा वेळेस जेव्हा संख्या विचारतात ना तेव्हा कन्सेप्टनुसार त्या संख्येला ऑलवेज एक्स मानूनच आपण क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत, जेणेकरून क्वेश्चन आपला ॲक्युरेट सॉल्व्ह केला जातो. बघा, B C camp Gondia S R P F दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे. समजा ती संख्या आहे एक्स, तिच्या चोपन्नहून अधिक जेवढी आहे तेवढीच किती, तीच संख्या किती कमी आहे, ब्याऐंशीहून काय आहे, कमी आहे. बघा आता इथे काय होईल, एक्स प्लस एक्स काय होईल, दोन एक्स. काय होईल आपला दोन एक्स इक्वल टू इथे किती आहे आपले, हे किती आहे ब्याऐंशी, आणि हे बघा हा चोपन्न इकडे, इकडे आल्यावर काय होईल, इकडे आल्यावर होईल तो मायनस होईल, काय होईल मायनस होईल, मायनस ब्याऐंशी मायनस चोपन्न डिवायडेड, मग आता बघा ब्याऐंशी आणि चोपन्न ऍडिशन करा यांची किती येतात, किंवा हा इकडे आपण इथला हा या साईडला घेऊ, एक्स प्लस एक्स किती झाला टू एक्स, ठीक आहे, इथे झाला टू एक्स इक्वल टू, आता बघा चोपन्न जशाच तसा ठेवला, हा मायनस ब्याऐंशी इकडे आल्यावर काय होईल प्लस ब्याऐंशी करा, मग दोन एक्स बरोबर चोपन्न प्लस ब्याऐंशी किती होतात सहा, चार आणि दोन सहा, आठ आणि पाच तेरा, एक्स इक्वल टू किती येईल, या दोनने एकशे छत्तीस ला भागायचे, बे एक बे, बे सखी बारा, बे आठी सोळा, किती आले अडुसष्ट. म्हणजेच काय ऑप्शन नंबर चार हे काय असणार आहे करेक्ट आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा आहे नेक्स्ट क्वेश्चन. बघा एकाच संख्येच्या चौथ्या भागाची आणि पाचव्या भागाची बेरीज ही तिसऱ्या भागाहून अठ्ठावीस ने अठ्ठावीस ने मोठी आहे, तर ती संख्या कोणती? बघा एस आर पी एफ दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे. एका संख्येच्या, आता संख्या माहित नाही काय, तिच्या चौथ्या भागाची, चौथा भाग आणि पाचव्या भागाची बेरीज ही तिसऱ्या भागाच्या तिसऱ्या भागाच्या तिसऱ्या भागाच्या तिसऱ्या भागाहून कितीने जास्त आहे, अठ्ठावीसने जास्त आहे. मग आता करा कॅल्क्युलेशन. बघा इकडे तर काय होणार आहे आपलं, या साईडला क्रॉस मल्टिप्लाय होणार आहे. पाच गुणिले एक्स किती झाला, पाच एक्स प्लस चार एक्स अपॉन छेदाचा गुणाकार पाच चोक वीस बरोबर इथे काय होणार आहे हे बघा, एक्स प्लस काय राहील इकडे, या दोघांचा गुणाकार होईल अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी भागिले तीन. करा गुणाकार, क्रॉस मल्टिप्लाय. आता मध्ये काय आहे, बरोबरच साईन आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, तिरकस गुणाकार करावा लागणार आहे. पा-, तीनने पाच एक्स आणि चार एक्स ला गुणायचे, पाच त्रिक पंधरा एक्स अधिक चार त्रिक बारा एक्स बरोबर वीस एक वीस एक्स प्लस चौऱ्याऐंशीच्या डबल किती होतात, चौऱ्याऐंशीच्या आठ दुने सोळा आणि एक सतरा, एकशे, अ, चार दुने आठ, आठ दुने सोळा, एकशे अडुसष्ट, पुढचा झिरो ॲज it is. आता करा कॅल्क्युलेशन, पंधरा अधिक बारा किती होतात, सत्तावीस एक्स बरोबर वीस एक्स प्लस सोळाशे ऐंशी. सत्तावीस मधून वीस गेले किती राहिले, सात एक्स बरोबर सोळाशे ऐंशी. ठीक आहे, आता सातशे एक्स ची व्हॅल्यू काढू, सात एक सात, सात दुने चौदा, किती येतात, खाली किती राहिले अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस आणि पुढचा झिरो जशाच तसा. किती आन्सर आलं, दोनशे चाळीस. म्हणजेच काय, ऑप्शन नंबर चार हे आपलं करेक्ट आन्सर आहे. हा क्वेश्चन तुम्ही ऑप्शनने सुद्धा टॅकल करू शकता. बघा दोनशे चाळीसचा एकशे चार पार्ट किती येतो, चार सक चोवीस साठ, आणि पाचवा भाग किती येतो, पाचवा भाग अठ्ठेचाळीस. यांची जर बेरीज केली तर किती येते, एकशे आठ. ही तिसऱ्या भागाच्या दोनशे चाळीसचा तिसरा भाग किती येतो, दोनशे चाळीसचा तिसरा भाग तीन पाच तीन एक तीन, तीन आठ चोवीस ऐंशी. हा काय आहे ऐंशी. तिसऱ्या भागाहून अठ्ठावीस ने मोठी मा एकशे आठ मायनस ऐंशी केले किती येतात, आठ जशाच तसा दहा मधून आठ गेले दोन, किती आले अठ्ठावीस. म्हणजे ऑप्शनने सुद्धा तुम्ही हे क्वेश्चन टॅकल करू शकता. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, प्रॉपर सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा आहे आपला नेक्स्ट क्वेश्चन. बघा, सहा रुपयास पाच संत्री याप्रमाणे पाच डझन संत्र्यांची एकूण किंमत किती. आता बघा, सहा रुपयास पाच संत्री, एका डझन मध्ये किती संत्री असतात, बारा. ठीक आहे, आणि किती संत्री आहे टोटल, पाच, म्हणजे किती झाले साठ, साठ झाले साठ. तर आपल्याला हे किती टोटल पाच डझन काढायचे होते, म्हणजे किती आले साठ आले. मग आता बघा, सहा रुपयाला पाच आहे, सहा रुपयाला पाच संत्री आहे, तर साठ संत्री. आता हे टोटल काय आले आपले नग आले, साठ नग आले संत्रीचे. ठीक आहे, सहा रुपयाला पाच संत्री मिळतात तर साठ संत्री किती रुपयाला मिळतील, काय करायचं क्रॉस मल्टिप्लाय, साठ गुणिले सहा भागिले पाच, करा मग कॅल्क्युलेशन. पाच एक पाच, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, किती रुपयाला मिळतील, बहात्तर रुपयाला मिळतील. ऑप्शन नंबर चार हे आपलं काय असणार आहे, करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा आपला नेक्स्ट क्वेश्चन.
बघा, क्वेश्चन आहे पासष्ट रुपयात तेरा मिनिटाचा रिचार्ज होतो तर शंभर मिनिटांसाठी किती रुपयाचा रिचार्ज टाकावा लागेल? Navi Mumbai S R P F गट क्रमांक अकरा दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन बघा. पासष्ट रुपयात तेरा मिनिटाचा रिचार्ज, तेरा मिनिटाचा रिचार्ज आहे तर शंभर मिनिटासाठी किती रुपयाचा रिचार्ज करावा लागेल? काय करणार आहे बघा, जेव्हा रुपीज हे रुपीजच्या खालीच आले पाहिजे आणि मिनिट ऑलवेज मिनिटच्या खालीच आले पाहिजे. बघा, मी तेरा मिनिटाच्या खालीच शंभर मिनिट लिहिले आणि रुपयाच्या खालीच काय लिहिला, एक्स लिहिला. काय करणार आहोत, क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आहोत. शंभर गुणिले पासष्ट भागिले तेरा, तेरा एक तेरा, तेरा पाचे पासष्ट, शंभरा पाचे पाचशे, किती आले पाचशे. म्हणजेच काय येणार आहे, ऑप्शन नंबर तीन हे आपलं काय असणार आहे, करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा आहे आपला नेक्स्ट क्वेश्चन. एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज अकरा आहे, त्या संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या ही मूळ संख्येपेक्षा लहान आहे, तर मूळ संख्या कोणती? Mumbai Goregaon S R P F गट क्रमांक आठ पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन बघा. आता दोन अंकी संख्या आहे, दोन अंकी संख्यांची बेरीज किती आली पाहिजे, अकरा आली पाहिजे. आता याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, ऑप्शनने क्वेश्चन टॅकल करावा लागणार आहे. बघा ऑप्शन मध्ये बघू, बघा दोन अंकी संख्यांच्या अंकांची बेरीज करायची किती आली पाहिजे, अकरा. इथे बघा नऊ आणि दोन अकरा, सात आणि सहा तेरा, चार आणि चार आठ, सात आणि सात चौदा. बेरीज किती यायला पाहिजे, अकरा. म्हणजे काय, ऑप्शन नंबर एक हे आपलं करेक्ट आन्सर आहे. जर त्यांची अदलाबदल केली, दोन अंकी संख्या काय आहे ब्याण्णव आहे, त्या अंकांची अदलाबदल केली तर काय मिळतो, एकोणतीस मिळतो. अदलाबदल करून येणारी मूळ संख्या मूळ संख्येपेक्षा लहान आहे, बरोबर ना. ब्याण्णव पेक्षा एकोणतीस कसा दिसतोय, लहान दिसतोय. म्हणजेच काय आलेली आपली ही संख्या काय असणार आहे, करेक्ट आहे. ऑप्शन नंबर एक हे आपलं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतरचा पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, एका संख्येतून आठ हा अंक नऊ वेळा वजा केल्यास बाकी सात उरते, तर ती संख्या कोणती? बघा Mumbai Goregaon S R P F गट क्रमांक आठ पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे. ऑप्शन नंबर एक एकोणऐंशी, ऑप्शन नंबर दोन एकाहत्तर, ऑप्शन नंबर तीन सत्याऐंशी आणि ऑप्शन नंबर चार पासष्ट. बघा एका संख्येतून किती आठ हा अंक किती वेळा, नऊ वेळा वजा केल्यास बाकी किती उरते, सात उरते. मग बघा काय करणार आहे आपण, एक्स मायनस नऊ आठ किती झाले बहात्तर बरोबर सात. एक्स ची व्हॅल्यू काढायची बरोबर एक्स बरोबर सात. हा बहात्तर इकडे मायनस इकडे येऊन काय होईल प्लस बहात्तर. बहात्तर प्लस सात किती होतात, बहात्तर प्लस सात किती होतात? एकोणऐंशी. एकोणऐंशी म्हणजे ती संख्या काय असेल? ऑप्शन नंबर एक एकोणऐंशी ही संख्या असेल. ऑप्शन नंबर एक हा काय असणार आहे तुमचा करेक्ट असणार आहे. बघा पुढचा क्वेश्चन आहे नेक्स्ट आपला, दोन संख्यांच्या बेरजेची चौपट एकशे बारा आहे, त्यापैकी एक संख्या पंधरा आहे तर दुसरी संख्या कोणती? हा पण Mumbai Goregaon S R P F आलेला क्वेश्चन आहे. बघा अशा टाईपचे क्वेश्चन सुद्धा मी भाग एक आणि दोन मध्ये सॉल्व्ह करून घेतलेले आहे. या क्वेश्चनचा आन्सर सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. आता बघा त्यातली एक संख्या दिली, एक संख्या किती आहे? पंधरा प्लस एक्स किती पट आहे? किती पट आहे? चौपट आहे. तर बेरीज किती दिलेली आहे? एकशे बारा. एवढं सॉल्व्ह करून दिलंय मी, कॅल्क्युलेशन कसं करायचं ते सांगितलंय. याच्या पुढचं तुम्ही सॉल्व्ह करून कमेंटमध्ये आन्सर सांगायचं आहे. त्यानंतरचा पुढचा आहे आपला नेक्स्ट क्वेश्चन. बघा जर आठ एक्स मायनस चार बरोबर तीन एक्स प्लस सहा तर एक्स प्लस वन क्यूब बरोबर किती? मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे. बघा आठ एक्स मायनस चार बरोबर तीन एक्स प्लस सहा, आठ एक्स मायनस चार. आता बघा इथे काय आहे? इक्वल टू, म्हणजे आपल्याला हे इक्वेशन सॉल्व्ह करावं लागेल. आठ एक्स जशाच तसा ठेवला, हा प्लस तिकडे नेला, काय झाला? तीन एक्स बरोबर, हा सहा जशाच तसा ठेवला, हा मायनस इकडे, हा इकडे आल्यावर काय होईल? प्लस चार. आठ मधून तीन गेले, राहिले किती? पाच एक्स बरोबर दहा. एक्स बरोबर किती येईल? दहा डिवायडेड बाय पाच, पाच एक पाच, पाच दुने दहा. एक्स बरोबर किती आला? दोन. आपल्याला एक्स ची व्हॅल्यू मिळाली किती? दोन. दोन प्लस एक चा घन, दोन आणि एक तीन, तीनचा घन, तीनचा घन किती आला आहे? सत्तावीस. तीनचा घन सत्तावीस म्हणजेच काय आपला ऑप्शन नंबर तीन हे. बघा पुढचा क्वेश्चन आहे, शंभर ही बारा पॉईंट पाचच्या किती पट आहे? शंभर ही बारा पॉईंट पाचच्या, बघा शंभर ही बारा पॉईंट पाचच्या किती पट आहे? मुंबई चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे. एक्सची व्हॅल्यू काढायची, बारा पॉईंट पाच इकडे मल्टिप्लाय, इकडे येऊन काय होईल? डिवाइड. शंभर डिवायडेड बाय बारा पॉईंट पाच बरोबर एक्स. इथे किती नंतर पॉईंट आहे? एक नंतर. हा पॉईंट काढून टाकला तर इथे काय येणार आहे? झिरो. म्हणजे काय आला? Thousand upon one twenty five. आता बघा हा नंबर इझिली आपल्याला कशाने डिवाइड दिसतोय? पंचवीसने डिवाइड दिसतोय. कितीने? पंचवीसने डिवाइड दिसतोय. पंचवीस एक, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पाच एक पाच, पाच आठ एक चाळीस. म्हणजेच काय ऑप्शन नंबर एक दोन हे आपलं काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. किंवा बघा एकशे पंचवीस चे जर चार पार्ट केले तर पाचशे येतात.
मग एकशे पंचवीसचे आठ पार्ट केले तर किती येतील? हजार येतील. ही एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. याच्या या नंबरवर खूप जास्त कॅल्क्युलेशन आपल्याला बघायला मिळतात. एकशे पंचवीसचे चार पार्ट केले तर पाचशे येतात आणि एकशे पंचवीसचे आठ पार्ट मल्टिप्लाय केले तर किती येतं? हजार आन्सर मिळतं. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, हे होते आजचे काही मोस्ट इम्पॉर्टंट आपले पीवायक्यू अनालिसिस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूबची लिंक आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य सेंड करा आणि अवश्य कमेंटमध्ये मागील दोन क्वेश्चनचे आन्सर सांगायचे आहे, जेणेकरून मला पण समजेल तुम्हाला मॅथच्या या कन्सेप्ट क्लिअर होत आहे किंवा नाही. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.